श्री स्वामी समर्थ मित्रांनो एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला बनेल शिव आणि पार्वती यांचं दुर्लभ राजयोग या राशींची होईल भरभराट मित्रांनो एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला भोलेशंकर आणि माता पार्वतीचा दुर्लभ राजयोग बनत आहे ज्यामुळे बारामधून पाच राशींची होणार आहे भरभराट तसेच माता पार्वती आणि शिवशंकराच्या कृपेने या राशीवाल्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद ज्यामुळे यांचे जीवन बनेल शांत त्यांच्या कृपेने तुमचे जीवन धन दौलताने भरेल शिवशंकराच्या आशीर्वादाने या राशीवाल्यांची किस्मत चमकणार आहे मित्रांनो सनातन धर्मात महाशिवरात्री पर्वाचे खूप महत्त्व आहे दरवर्षी महाग महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते पंचांगानुसार यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला महाशिवरात्री आहे पंचांगानुसार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चतुर्दशी तिथीचा शुभारंभ सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी होणार असून सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी तिथी समाप्त होईल मान्यता या दिवशी भगवान शिवांचा माता पार्वतीशी विवाह संपन्न झाला होता या दिवशी दरवर्षी मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचे आयोजन केले जाते शिवमंदिरांना फुलांनी आणि लाईटने सजवले जाते भोलेनाथांचे भक्त फक्त या दिवशी महाशिवरात्रीचे व्रत पण करतात असं मानलं जातं की या दिवशी व्रत केल्याने आणि शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने सर्व मानोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी आणि खुशाली येते यावर्षी महाशिवरात्रीला ज्योतिषानुसार दुर्लभ राजयोगांची निर्मिती होत आहे आहे ज्याचा प्रभाव सर्व राशींवर पाहायला मिळणार चला ता ता तर आता जाणून घेऊयात की कोणत्या आहेत त्या राशी ज्यांच्यावर भगवान भोलेनाथांची विशेष कृपा होणार आहे परंतु त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलायकून क्लिक करा जेणेकरून लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत मित्रांनो यावर्षी महाशिवरात्रीच्या दिवशी सूर्य चंद्र आणि शनी यांचा विशेष त्रिग्रही योग बनत आहे हा योग सफलता आणि समृद्धीचे प्रतीक आहे महाशिवरात्रीच्या दिवशी शिवयोग आणि सिद्धियोग देखील बनत आहेत या योगातच केली गेलेली पूजा त्यामुळे मनोकामना लवकर पूर्ण होतात असं देखील सांगितलं जातं सोबतच या दिवशी अमृत योग देखील बनत आहे या योगात केलेल्या कामांना अधिक फलप्राप्ती मिळते चला तर मग या पाच राशींवर या शुभ योगाचा प्रभाव दिसणार आहे आणि या राशींवर माता पार्वती आणि भोलेनाथांची विशेष कृपा बरसणार आहे त्या राशीबद्दल जाणून घेऊयात परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय भोलेशंकर सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेस रास मेस राशवाली एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला बनत असलेल्या दुर्लभ राजयोगाने माता पार्वती आणि भोलेशंकरांची कृपा त्यांच्यावर होणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या लग्नाचे शुभ योग देखील बनत आहेत ज्यामुळे तुमचे लग्न ठरू शकते तसेच तुमच्या जीवनातील आर्थिक समस्या देखील दूर होऊ शकतात त्याचबरोबर भोलेनाथांची अधिक कृपा या काळात तुमच्यावरती बनत आहे या काळात तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्या दूर होणार आहेत त्याचबरोबर मेष राशीवाले तुमच्या भौतिक सुखात जबरदस्त वाढ होताना दिसणार आहे तसेच मुलांची प्रगती पाहून तुमचे मन अधिक प्रसन्न होईल मेष राशीवाले नोकरी करणाऱ्या नोकरीत पदोन्नती मिळेल सोबतच प्रमोशनचे योग देखील वणत आहेत त्याचबरोबर भोलेनाथांच्या कृपेने तुमची मनासारखी इच्छा पूर्ण होऊ शकते या काळात तुमच्या परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील त्याचबरोबर पतीपत्नीमध्ये प्रेम राहील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना सफलता प्राप्त होईल त्याचबरोबर मेष राशीवाले तुम्ही तुमची एखादी इच्छा पूर्ण करू इच्छिता तर महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांना एकशे आठ मोहरीची फुले अर्पण करा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होताना दिसतील त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे सिंह राशीवाले महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी खूपच लाभकारी सिद्ध होणार आहे या महाशिवरात्रीला भोलेबाबा आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होताना दिसतील या काळात तुमचे लग्न देखील ठरू शकते या काळात भगवान शंकराच्या आशीर्वादाने तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पगारात वृद्धी होण्याचे देखील बनत आहेत तसेच स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना डबल लाभ मिळू शकतो त्याचबरोबर कुटुंबात येणाऱ्या समस्या संपुष्टात येतील या काळात तुम्ही एखादी धार्मिक यात्रा देखील करू शकता त्याचबरोबर या काळात भावाभावांमध्ये होणारे वाद देखील मिळतील त्यानंतर वळूयात धनुराशीकडे धनुराशीवाले महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरणार आहे कारण भोलेबाबा आणि माता पार्वतीचा विशेष आशीर्वाद या महाशिवरात्रीला तुम्हाला प्राप्त होणार आहे ज्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या दूर होणार आहेत तसेच तुमचे दुःखाचे दिवस संपणार आहेत भगवान शंकराच्या कृपेने तुमचे प्रगतीचे दार उघडतील धनुराशीवाल्यांसाठी सव्वीस फेब्रुवारीचा दिवस वरदानासमान ठरणार आहे या काळात धनुराशीवाल्यांना भाग्याची पूर्ण साथ मिळताना दिसेल त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील तसेच नवीन बिझनेस सुरू करण्याची संधी देखील तुम्हाला मिळेल व्यापार करणाऱ्यांना लोकांना देखील शंकराची विशेष कृपा राहील ज्यामुळे त्यांचा व्यापार खूप प्रगती करेल देश विदेशात तुमचा व्यापार पसरेल तसेच नोकरी करणाऱ्यांसाठी महाशिवरात्रीला एकशे बारा वर्षानंतर बनत असलेल्या दुर्लभ राजयोगाने दुसऱ्या कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी ऑफर देखील मिळू शकते ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होईल सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होऊ शकते अचानक धनलाभ देखील होऊ शकतो भोले शंकराच्या आशीर्वादाने बहीण भावात प्रेम राहील तुम्ही संपत्ती खरेदी करण्याचा विचार करत असाल तर या काळात लाभ होऊ शकतो जर तुम्ही तुमची एखादी मनासारखी इच्छा पूर्ण करू इच्छिता तर या महाशिवरात्रीला भोले शंकराच्या मंदिरात जाऊन माता पार्वतीला सोळा शृंगार अर्पण करा दहा दिवसांमध्ये तुम्हाला एखादी तरी आनंदाची बातमी नक्कीच मिळेल त्यानंतर आहे कुंभरास राजस कुंभराशीवाले वाले महाशिवरात्रीला बनत असलेल्या राजयोग तुमच्या जीवनात घेऊन येणार आहे आनंद भोले बाबा आणि माता पार्वतीची विशेष आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत तुमचे जीवन बदलणार आहे हा काळ तुमच्यासाठी खूप जास्त शुभ ठरणार आहे भोले बाबांच्या कृपेने तुमच्या समस्या समाप्त होणार आहेत तसेच जे लोक खूप काळापासून बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळण्याचे योग देखील बनत आहेत नोकरी करणाऱ्या लोकांना देखील प्रमोशन मिळण्याचे देखील योग बनत आहेत किंवा अचानक वेतन देखील होऊ शकते तसेच तुमचा बॉस तुमची कामाची प्रशंसा देखील करेल माता पार्वतीच्या आशीर्वादाने लग्नाच्या लग्नाच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी देखील दूर होताना दिसतील शंकराच्या कृपेने तुमच्या सर्व स्वप्न या काळामध्ये पूर्ण होतील तसेच जो विद्यार्थी खूप काळापासून विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत होता त्यांची ती इच्छा या काळामध्ये पूर्ण होताना दिसेल व्यापाऱ्यांना देखील या काळात अधिक मुनाफा होईल त्याचबरोबर पतीपत्नीमध्ये प्रेम राहील तसेच वृद्धांचे स्वास्थ्य या काळामध्ये चांगले राहील जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना पाच बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या दूर होताना दिसतील आता वळूयात शेवटची रास ती म्हणजे मकर रास महाशिवरात्री मकर राशीवाल्यांना खूप जास्त अनुकूल परिणाम देणार आहे भोलेशंकराची कृपा तुमच्यावरती राहणार आहे भोलेशंकर आणि माता पार्वतीचा आशीर्वाद तुमच्या घरात होणार आहे त्याचबरोबर महाशिवरात्रीला बनत असलेल्या दुर्लभ राजयोगाचा तुम्हाला लाभच लाभ मिळणार आहे या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ होताना दिसेल तसेच उत्पन्नाचे अनेक मार्ग प्राप्त होऊ शकतात नोकरी करणाऱ्यांचं प्रमोशन देखील होऊ शकतं बेरोजगारांना चांगली नोकरी मिळू शकते त्याचबरोबर या काळात गुंतवणूक केल्यास चांगला परतावा देखील मिळू शकतो करिअरच्या क्षेत्रात प्रगती होईल आर्थिक परिस्थिती चांगली राहील सोबतच धन बचत करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल एकशे बारा वर्षानंतर महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला अधिकच लाभ प्राप्त होणार आहे तर मित्रांनो या होत्या त्या पाच राशी ज्यांना अधिकच लाभ प्राप्त होणार आहे तर व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ